संतोष देशमुख प्रकरणात आक्रमक झालेले आमदार suresh dhas आता स्वतःच अडचणीत आले आहेत. खोक्या अर्थात satish bhosale याच्या व्हायरल व्हिडिओमुळे suresh dhas वादात अडकलेत. खोक्या हा सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे, पण आता laxman hake यांनी सुरेश धसांचं आणखी एक कनेक्शन असल्याचा आरोप केलाय. satish bhosale उर्फ खोक्या याला अटक करण्याच्या मागणीसाठी शिरूरमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये laxman hake यांनी सुरेश धसांचं नाव घेत गंभीर आरोप केला आहे. महिला दिनाचं कारण सांगून एका महिलेला बोलावलं, पण पाटोदा पोलीस ठाण्यातील पोलीस उद्धव गडकर याने त्या महिलेवरच बलात्कार केल्याचा आरोप झालाय. आता याच गडकरचं खोक्याशी आणि खोक्याचं सुरेश धसांशी काय कनेक्शन आहे याचा दावा laxman hake यांनी केलाय.
आजपर्यंत आम्हाला गुन्हेगार जाती जमाती म्हटलं जातं. अरे suresh dhas, तुमच्या अनेक पिढ्यांनी आजपर्यंत आमचा बेरड बेडर रामोशी असू द्या, आमचा पारधी असू द्या, आजपर्यंत तुम्ही आमचा वापर करून घेतला. वापर. सुरेश धसाने काय खोक्या निवडलाय? खोक्या भोसले. तुमच्या आमच्यातलं दुसरं पोरग नाही सापडलं, त्याला खोक्याच सापडला. या सुरेश धसांना मला विचारायचं आहे आणि मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे, भाजपचे पण काही मंडळी इथं उपस्थित आहेत. मला आष्टी पाटोदा शिरूरमध्ये नक्की कुठल्या पक्षाचा आमदार निवडून आलाय आणि कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता कुणाला मतदान करतोय आणि कोण कुणाच्या बाजूला आहे, कुणाची युती आहे हे तर मला आजपर्यंत कळलेलं नाही. आसबे काकाचं म्हणणं वेगळं आहे आणि आमच्या धोंडे साहेबांचं म्हणणं वेगळं आहे. ताईंना तर ताईवर वेगळाच आरोप केला या आमदारानं. आणि या आमदाराच्या बुद्धीची किव करावीशी वाटते. निवडणूक जिंकल्यावर स्वतःच्याच पक्षातल्या नेत्यावर टीका करतो मात्र, ज्यांनी याच्यासाठी सभा घेतली आणि सभा दोन सभा दिल्या, बरोबर का? आणि म्हणला गमजा पडला, म्हणला गमजा पडला. आता तू पुढच्या निवडणुकीला उभं राहशील नाही तर राहशील ना? अरे असल्या माणसाला निवडून देण्यापेक्षा आता मगाशी पोलीस अधिकाऱ्यावर कोण आमचे गुट्टे बंधू त्यांनी टीका केली त्यांच्यावर. खरं तर पोलीस डिपार्टमेंटचा आपण आदर करणारी माणसं आहोत, कायदा पाळणारी माणसं आहोत, लॉ अँड ज्युडिशरी फॉलो करणारी माणसं आहोत. मेहबूब शेख साहेब बरोबर आहे का? आपण मानणारी माणसं आहोत यांना. पण त्याच पोलीस स्टेशनमध्ये हा खोक्या भोसले दारू पीत बसला होता आणि आमचे कोणतरी सरपंच आहेत नवनाथ ढाकणे म्हणून, त्यांनी त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये पार्टी करतो. हा पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये पार्टी करतो. खोक्या भोसले हा हिमनगाचं टोक आहे. काय म्हणतोय ध्यान देऊन ऐका, हिमनगाचं टोक आहे. शंभर कार्यकर्त्यापैकी एक कार्यकर्ता म्हणजे खोक्या भोसले.
आता पोलीस अधिकाऱ्यांना वाईट वाटेल मी बोललेलं. कोणतरी एक पोलीस अधिकारी आहे बघा, त्या आधी पोलीस आहे, पोलीस प्रफुल्ल नाही उद्धव गडकर म्हणून आहे, उद्धव गडकर पाटोदा, बरोबर का? हे बघा उद्धव गडकर म्हणून आहे. त्याचा आत्ताची कालची स्टोरी नाही सांगत, याच्या अगोदरची स्टोरी सांग. दोन हजार अठरा साली दोन हजार अठरा साली या माणसानं एका महिलेवर बलात्कार केला होता. किती साली? दोन हजार अठरा साली. ऐका पुढे स्टोरी नीट ऐका. दोन हजार अठरा साली बलात्कार केला होता. त्याला सह आरोपी होता प्रफुल्ल सहस्रबुद्धे. आणि हा प्रफुल्ल सहस्रबुद्धे कोण आहे तर खोक्याचा पीए. आता हा गडकर नावाचा पोलीस वसुली एजंट कुणाचा आहे? सुरेश धसांचा. मग दोन हजार अठरा साली त्याचं परत डिपार्टमेंटला घेणं, परत नोकरीमध्ये आणणं, हे काम कोणी केलं? सुरेश धसाने. आता ती म्हणेल बरं का, लय राव कलाकार आहे, मला तमाशा बिमाशात होतं का रे, तेव्हा ढोलकी बी वाजवतोय.
satish bhosale प्रकरणात सुरेश धसांवर टीका होत होती, पण पहिल्यांदाच satish bhosale आणि गडकर हे सुरेश धसांचे वसुली एजंट असल्याचा आरोप झाला आहे. आता याला धस काय उत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.